यांनी अर्थसंकल्प सादर केला. त्यांचा नववा अर्थसंकल्प होता आणि अर्थसंकल्प सादर झाल्याबरोबरच मार्केट मोठ्या प्रमाणावर कोसळलं आणि एकूणच मोठ्या आर्थिक विश्वामध्ये घडामोडी घडल्या. मार्केट का कोसळलं, मार्केटची परिस्थिती काय आहे, अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत गुंतवणूक तज्ज्ञ श्रीनिवास जकोटिया. सर, तुमचं बखर लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
जसा अर्थसंकल्प सादर होत होता, सुरुवातीला मार्केटची स्थिती थोडी बरी दिसत होती. अर्थसंकल्प मधल्यावर आला आणि अचानक मार्केट कोसळलं. काय झालं?
आज निर्मला सीतारामननी बजेट सादर करताना एक STT, security turnover tax असतो, म्हणजे जो तुमच्या टर्नओव्हरवर लागतो, त्यात ऑप्शन्स हा एक प्रकार आहे वायदे बाजारातला. त्यातला STT तो त्यांनी 0.10चा वाढून 0.15 केला. आता 0.15 म्हणजे लोकांना वाटतं फक्त 0.5 पैशाने काय फरक पडतं, तर ते तसं नाही. तो 0.10चा 0.50 केला म्हणजे तुम्हाला जे टॅक्स आउटगो आहे तो तुमचा 50% वाढणार आहे. तर त्या करण्यामागं त्यांचा काय हेतू असेल? ऑप्शन्सला आपण थोडक्यात असं एक स्पेक्युलेशनचा सोर्स म्हणूयात. ऑप्शन्स ही इन्व्हेस्टमेंटची पद्धत नव्हे, तर ती स्पेक्युलेशन आणि अनेक जण ते हेजिंगला वापरतात. तर त्यांचा विषय असा असतो, जसं सिगरेटवर टॅक्स वाढवतात गव्हर्नमेंट, लिकरवर वाढवतं, की गव्हर्नमेंटचा हेतू असतो की सिगरेट आणि लिकरचं सेवन कमी व्हावं. तसं त्यांनी ऑप्शन्सचा टॅक्स वाढवण्याचं कारण हे की त्यांना वाटतं लोकांनी गुंतवणूक करावी, ना की सट्टा. पण शेअर मार्केटमध्ये जो 100 रुपये टर्नओव्हर होत असेल, त्यात डेरिव्हेटिव्ह आणि ऑप्शन्स याचा पूर्ण हिस्सा हा जवळपास 80%च्या वरती आहे. तर त्यामुळे ते जेव्हा ती न्यूज आली की 0.10चा 0.15 केला, कारण की पीपल वेर एक्सपेक्टिंग की तो कमी होतील आणि लॉंग टर्म कॅपिटल गेन जो दीर्घकालीन याच्यावर आहे आणि शॉर्ट टर्म कॅपिटल गेन तो पण कमी होईल असं वाटलं, पण ते दोन्ही कमी नाही झाले, उलट पक्षी STT वाढवला. तर त्यामुळे एक प्रकारे ट्रेडर्सचा आणि बाजारातील जे सट्टा करतात, ज्यांचा टर्नओव्हर जास्त आहे, त्यांचा थोडा अपेक्षाभंग झाला आणि त्यामुळे तिथून बाजार पडला. पण बाजार पडला म्हणजे एकदमच असा कोसळला हा शब्द नाही वापरूयात. बजेटच्या दिवशी 2% प्लस 2% मायनस ही साधारण गोष्ट आहे. 2300 पर्यंत खाली गेला होता. काही क्षणासाठी मार्केट निर्देशांक हा 80,000च्या खाली सुद्धा गेला होता, म्हणजे 2300 2400 खाली होता. आता BSE Sensex हा जवळपास आत्ता 750-800 खाली आहे, म्हणजे तिथून परत हो, तिथून परत रिकव्हरी दिली.
म्हणजे सावरतंय हळूहळू मार्केट. बरं, मग या निर्णयाचा आता लॉंग टर्म जे गुंतवणूकदार आहेत किंवा जे कोणी ट्रेडिंग करतात त्यांच्यावर कसा इम्पॅक्ट होईल? आता याचा इम्पॅक्ट होईल का?
थोडाफार होईल, पण जर असा कोणी विचार करत असेल की याच्यामुळे ऑप्शन्सवाले खूप थांबून जातील वगैरे, तर तसं होणार नाही. पण थोडाफार मायनर इम्पॅक्ट दिसू शकतो, जो अर्थमंत्रींना पण अपेक्षित आहे की निदान काहीतरी ऑप्शन्स करणाऱ्यांनी जे सट्टा समजून करतात त्यात घट व्हावी, तर थोडाफार इम्पॅक्ट दिसेल.
म्हणजे बाजाराला किंवा गुंतवणूकदारांना शिस्त लावण्यासाठी केले गेलेला उपाय हा होता आणि त्याचा इम्पॅक्ट हा बघायला.
हो, बाजारात जे सट्टे बाजारांचं जे सट्टा म्हणून बाजारात येतात त्यांना लगाम घालण्यासाठी हा केला गेलाय, पण त्याचा impact would be marginal, not would be major.
तुम्ही गुंतवणूक तज्ज्ञ आहात, तुम्ही बाजाराचं रोज अनालिसिस करत असता. गेल्या काही वर्षात बाजाराचं जर चित्र पाहताय तर बाजार सेन्सेक्स वाढताना दिसतोय, पण सामान्यांना किंवा गुंतवणूकदारांना तितका त्याचा फायदा झालाय का असं वाटतंय का तुम्हाला?
उलट 1.5 वर्ष मागं जर कोणी मार्केट बघत असेल आणि जे मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड असतील, फायदा नाही. उलट पक्षी 60 ते 70% शेअर असे आहेत की जे त्यांच्या 52 week high, life time top यापासनं 40, 50, 60, अक्षरशः 70% खाली आहेत. तर ते बाजार जे चित्र दाखवतं की स्टेबल आहे इंडेक्स, निफ्टी 25-26 हजार, इंडेक्स 80,000च्या, ते चित्र थोडंसं पार्शल चित्र आहे, which is not the perfect reflection. कारण की निफ्टी हा फक्त 50 शेअर्सचा बनलेला असतो, वेअरॅज BSE हा 30 शेअर्सचा बनलेला इंडेक्स असतो. तर ते तुमचे पूर्ण शेअर्स दाखवत नाही. त्यामुळे अशा शेअर्सची लिस्टच आहे. आणि सामान्य गुंतवणूकदारांकडे असे अनेक शेअर आहेत जे 100चे 30 झाले, 100चे 40 झालेत. मागच्या 1.5 वर्षात मार्केटच्या गुंतवणूकदारांना अतिशय खराब टाइम चाललाय.
काय सल्ला द्याल तुम्ही गुंतवणूकदार म्हणून? हा अर्थसंकल्प बघता जे गुंतवणूक करणारे असतील, मग ट्रेडिंग करणारे असतील किंवा ब्लू चिपमध्ये इन्व्हेस्ट करणारे असतील, काय द्याल तुम्ही?
गुंतवणूकदारांना आमचा एक सल्ला कायमस्वरूपी असतो की कोणतीही गुंतवणूक ही दीर्घकालीनची आपण डेफिनेशन करूया, 4 ते 5 वर्ष कमीत कमी टाइम देणार असेल तरच फलद्रूप होते. अदरवाईज तुम्ही जर ते खाल्लं तूप आणि आलं रूप, तसं काही होत नाही. आणि त्यासाठीच तो जो STT वाढवला आहे मॅडमनी की तुम्ही ते जे हे करतायत स्पेक्युलेशन ऑप्शन्स रिलेटेड, तिथं घट व्हावी म्हणून. आणि गुंतवणूकदारांना एक दीर्घकालीनचा सल्ला दुसरं, जर तुमचे शेअर्स चांगले असतील, त्यांचे लागोपाठचे तिमाही निकाल जर चांगले असतील आणि त्यांची प्रमोटरची पेडिग्री मॅनेजमेंट जर खूप चांगले असेल तर चांगले शेअर खराब भावात विकणं टाळावे. अशा शेअर्सची यादी करावी, जे मी 3 क्रायटेरिया बोललो, तिमाही निकाल, प्रमोटर्स चांगले आणि भावामध्ये घट झाली, अशा चांगल्या शेअर्सची यादी बनावी आणि तुमच्याकडे जसा जसा फंड अवेलेबल असेल तसे गुंतवणूक करावी, फक्त दीर्घकाल व्ह्यू ठेवून.
दीर्घकाळ ठेवावी. एकूण सध्याचं बाजाराची सिच्युएशन बघता आणि हा अर्थसंकल्प बघता गुंतवणूकदार जे आहेत त्यांनी कुठल्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करावी, कुठल्या असे तुम्ही काही सांगू शकाल? म्हणजे आपण नाव न घेता.
सेक्टर आणि शेअर्सचं आम्हाला सेबीचं बऱ्यापैकी रिस्ट्रिक्शन असलं आहे, त्यावर बोलण्यापेक्षा जसं मी बोललो सेक्टर बघण्यापेक्षा स्टॉक स्पेसिफिक, म्हणजे एखादी कंपनी एक चांगली करते तर तिथं थोडंसं लक्ष घ्या तुम्ही. असं अनेक ॲप आहे जिथं तुम्हाला चांगले शेअर्स टॉपपासनं किती खाली खाले, त्यांचे अनेक मागचे तिमाही निकाल, हा सगळा डेटा भेटतो. IQ गोष्टीवर न जाता थोडासा टाइम देऊन थोडासा अभ्यास करून तुम्हाला चांगले शेअर शोधणं हे खूप मोठं जिकरीचं काम नव्हे.
गेल्या काही म्हणजे भारतीय मानसिकता ही जी असते, म्हणजे शेअर्स असेल, म्युच्युअल फंड असेल, पण त्याचबरोबर भारतीय माणूस सोन्यामध्ये पण मोठी गुंतवणूक करत असतो. गेल्या काही दिवसापासून जर सोनं आणि चांदी ह्या दोन्ही कडे जर आपण बघितलं तर अगदी प्रचंड प्रमाणात सोनं आणि चांदीचे रेट्स गगनाला भिडले आणि आता 2-3 दिवसात ते कोसळले.
राईट.
एक्झॅक्टली काय सिच्युएशन आहे? कारण गुंतवणूकदार पण संभ्रमात आहेत आणि सामान्य पण संभ्रमात आहेत.
सोने चांदीत जे सध्या चाललं आहे ते this is outcome of speculation. हे एक कमोडिटी एक्सचेंज असतो, ते ग्लोबली ड्रिव्हन प्राइस आहे आणि सोन्याची भाववाढ आणि त्यातल्या त्यात चांदीची it is very abnormal. म्हणजे 2-2 दिवसात 1.5 लाख वाढणं आणि 2 दिवसात 1 लाख घटणं 3 दिवसात, it is very abnormal. ह्याचं कारण अजून एक आहे, वायदे बाजारावर लोक हे ट्रेड करतायत आणि त्याचे भाव असं काय 2-3 दिवसात कोणतेच फंडामेंटल कोणत्याच धातूचे चेंज होत नाही.
पण एक फोमो तुम्हाला माहीत असेल, जेनजीचा शब्द आहे, फिअर ऑफ मिसिंग आउट. त्यामुळे लाखाची चांदी 2 लाख झाली, मिस केली, आता ती 6 लाख होणार आहे. या अनुषंगाने खूप लोकांनी धावपळ करून ती घेतली आणि 2-2.5 दिवसापूर्वी जी चांदी वायदे बाजारावर 4,10,000 वगैरे काहीतरी लागली, ती आज 2,70,000 आहे. आता सांगा, ज्यांनी 4,10,000ला घेतली त्यांनी काय करावं?
अगदी.
तर त्यामुळे वायदे बाजारात दोन्ही होतं, म्हणजे तुम्हाला लॉंग म्हणजे खरेदी पण करता येते आणि तुमच्याकडे फिजिकल नसेल तरी तुम्हाला शॉर्ट म्हणजे आत्ता विकून जर भाव खाली आले तर घेता येते. आता समजा त्यांनी 2.5 लाखाला 8 दिवसापूर्वी विकली, त्यांनी 4 लाख झाल्यावर काय करावे? किंवा ज्यांनी काल 4 लाखावर घेतली त्यांनी आता 2.5 लाखावर काय करावे? माझी सामान्य गुंतवणूकदारांना हात जोडून विनंती आहे, या फोमोमुळे तुम्ही असे काही स्पेक्युलेशन करू नये ज्यामुळे तुमचं आर्थिक अस्तित्व धोक्यात येईल.
सोन्या चांदीचं फ्युचर काय असेल? कारण खूप इंटरेस्ट आहे लोकांना. सोन्याचा जो वाढतोय रेट तो आता वाढणार, स्टेबल राहील काय तुमचं अनालाइज काय?
मी सोने चांदीच्या रेटचा तज्ज्ञ नसलो आणि मला त्यात काही अनालिसिस करता म्हणजे रेट संदर्भात माहिती नाही सांगता आली, तरी मी एक सांगू शकतो की सोनं हे लिक्विड ॲसेट आहे आणि भारतीयांचा कल हा इन्व्हेस्टमेंट करताना विशेषतः महिलांचा हा सोन्याकडे कायम असतो. पण महिलांकडे सोन्याचे ऑर्नामेंट्स असतात, ते बिस्किट स्वरूपात वगैरे घेत नाही. पण लिक्विड ॲसेट असल्यामुळे सोन्याकडे कल असतो. पण या भावात घेतलं पाहिजे किंवा विकलं पाहिजे हे तुम्हाला एखादे चांगले कमोडिटी तज्ज्ञ सांगू शकतात, मी नाही सांगू शकत. पण मी हे आवर्जून सांगू शकतो, हे लोकांनी घेतलं किंवा लोकांनी विकलं म्हणून मी करू असे निर्णय तुम्ही टाळा.
पण ही झेप कायम राहील या दोन्ही धातूंची? म्हणजे एकूणच त्यांची मागणी, त्यांचा पुरवठा, आंतरराष्ट्रीय बाजारातला परिणाम.
झेप कायम राहील की नाही हे सांगता येणार नाही, पण ही व्हॉलटिलिटी कायम राहील.
अच्छा.
व्हॉलटिलिटी म्हणजे तुम्ही काल 1 लाख वाढली बघितली ना, आज 1 लाख घटली बघितली, ती थोडी कमी प्रमाणात होईल, पण व्हॉलटिलिटी राहणार आहे अजून काही काळ. आणि ती व्हॉलटिलिटी सामान्य माणसाला डायजेस्ट होत नाही की काल मी 4 लाख चांदी पाहिली ना, आज 2,60,000 आहे, ही डायजेस्ट होत नाही. सामान्य माणसांनी असे काही एकदम करेजस डिसिजन घेऊ नये, त्यांनी हे टाळावे.
एकूणच गुंतवणूकदार म्हणून पुढच्या आर्थिक वर्षासाठी गुंतवणूकदारांना काय टिप्स द्याल? हा शेवटचा प्रश्न असेल.
गुंतवणूकदारांना ज्यांना स्वतःचा अभ्यास करण्याची वेळ नसेल किंवा ते जमत नसेल त्यांनी म्युच्युअल फंड हा सोपा पर्याय शोधावा, कारण की त्यात शेअर्स डायरेक्ट शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा जोखीम कमी होते. तिथं तज्ज्ञ लोक अनेक कंपन्यांचा डिटेल अभ्यास करून करतात. त्यामुळे सामान्य गुंतवणूकदार, IT वाले असतील, बँकेतील असतील, ज्यांना टाईम नाही, त्यांनी डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटचा विचार, ट्रेडिंग करण्याचा विचार करण्यापेक्षा म्युच्युअल फंडचा ऑप्शन त्यांच्यासाठी सेफ आहे.
एकूण धन्यवाद सर, तुम्ही आलात आणि छान विश्लेषण करून सांगितलं त्याबद्दल.
Thank you.